तर मनोज जरांगे यांच्याशी भेटीबाबत काहीही चर्चा झालेली नाही, तसंच उदय सामंतांनी आपल्यातही त्याबाबत काही बोलणं झालेलं नसल्याचं मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. तर चर्चा करण्यासाठी आंदोलनकर्त्याची तयारी पाहिजे, ते तयार असतील तर आम्हीही तयार आहोत, मात्र त्यासाठी दोन्ही बाजूंनी समन्वय झाला पाहिजे, अशी प्रतिक्रिया विखे पाटलांनी दिली आहे.
असं आहे की आता मान्य उच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला त्यातून भाष्य करणं बरोबर नाही आहे. त्यांनी सुद्धा काल स्वतः म्हटलं की न्यायव्यवस्थेवर त्यांचा विश्वास आहे. मला वाटतं जो उच्च न्यायालयाने काही निर्णय केला असेल त्या संदर्भात ते, ते निर्णय, निर्णय त्यांनी करायचा आहे. शासनात त्याच्यामध्ये कुठली भूमिका नाही आहे.
आता सरकार काही मुद्द्याचा अभ्यास करते. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं गॅजेट आहे, त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झालेली आहे, त्याचा अभ्यास चालू आहे, त्या समितीला मुदतवाढ दिली आहे. आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते शिंदे समितीच्या अहवालाचं समितीला मुदतवाढ द्यावं अशी समाजाचीच मागणी होती, ती मुदतवाढ दिली. अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल, तो सरकारचा विषय. पण त्यांना पूर्णपणानं अधिकार आहे आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा, आमचं काही मत नाही. पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य करा.
Zee चोवीस तास.